सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे तालुक्यातील धाडरे गावातून निघालेला मुलगा देशासाठी किती मोठं स्वप्न पाहू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे धाडरे गावातील युवक चेतन सोनवणे यांनी देशाच्या संपूर्ण सीमेवरून सुमारे 15,106 किलोमीटर हातात तिरंगा ध्वज घेऊन धावण्याच्या वर्ल्ड रेकॉर्ड मिशनला सुरुवात केली आहे. त्याने आतापर्यंत 2771 किलोमीटर प्रवास पार केलाय आणि त्याचा उत्साह वाढविण्यासाठी आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष वसंत पाटील आज आपल्या कार्यालयात त्याचा सत्कार केलाय. चेतनने 15 ऑगस्ट रोजी भारताच्या स्वातंत्र्य दिनी धाडरे येथून आपल्या असाधारण धावण्याची सुरुवात केली. ऑल india बॉर्डरवर धावत वर्ल्ड रेकॉर्ड करायला हे आपलं स्वप्न असून त्याचा आतापर्यंतचा 3 महिन्यांच्या प्रवासात त्याने अविश्वसनीय 2771 किलोमीटर अंतर पार केले असून दिल्ली येथे झालेल्या बॉम्बस्फोटमुळे त्याला BSF कडून काही दिवसांची स्थगिती देण्यात आली. मात्र तो आता पुन्हा काही दिवसातच त्याचीही यात्रा सुरू करणार असल्याची माहिती त्याने यावेळी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. मी धुळे जिल्ह्यातील छोट्याशा गावातून एक मुलगा, एक खेळाडू चेतन ज्ञानेश्वर सोनवणे. माझं एक स्वप्न आहे की ऑल india बॉर्डर हे रनिंग करून एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवायचं, आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं नाव एका विश्वविक्रममध्ये नोंद करायचं, असं माझं स्वप्न आहे. तर मी धुळे जिल्ह्यातील धाडऱ्या गावातून निघालेलो आहे आणि 15 ऑगस्ट 2025 रोजी मी धाडऱ्याहून निघालेलो आणि आज मला पूर्ण 3 महिने होत आहे. तर दिल्ली बॉम्बस्फोटामुळे मला पुढं जाता आलं नाही. मला 18 ते 20 दिवसासाठी स्थगिती दिलेली आहे, त्याच्यासाठी मी घरी परत आलेलो आहे. आणि आता परत BSFच्या आदेशानुसार मी पुढचं मिशन हे स्टार्ट करणार आहे आणि 2 महिने 13 दिवसात माझं 2771 किलोमीटर यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. आणि हे जे माझं मिशन आहे हे आजपर्यंत कोणत्याच बुकमध्ये नोट झालेलं नाही आहे. मी हा म्हणजे पहिल्यांदाच एक विश्वविक्रम होतोय, पहिल्यांदाच एक असा इतिहास घडतोय की एक भारतातील तरुण मुलगा पूर्ण बॉर्डर 15,106 किलोमीटर रनिंग करून यशस्वीरित्या पूर्ण करून एक वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित करणार आहे. ठीक आहे, तरी या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जे भारतातील तरुण यांना माझ्या मिशनने, रनिंगने प्रेरणा मिळेल. तसंच जे मुलं आता भरतीची आर्मी, BSF, all forces याची जी तयारी करताय यांना ती प्रेरणा मिळणार आहे. तर ठीक आहे, आणि असंच मी प्रार्थना करतो देवाला की माझ्या यातून जे तरुण आहेत असेच त्यांची प्रेरणा वाढो, त्यांना असं मोटिवेशन मिळो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धाडरे गाव हळदर वस्तीतील चेतन ज्ञानेश्वर सोनवणे या तरुणाने धाडऱ्यापासून भारताचा तिरंगा ध्वज घेऊन त्याने 2 महिने 13 दिवसात 2771 किलोमीटर ध्वज घेऊन धाव घेतले असून त्याचे महत्वाकांक्षा संपूर्ण भारतभर भ्रमण करण्याची आहे. असा ध्येयवेडा तरुण आपल्या धुळे जिल्ह्यातून चे नाव रोशन करणार असून त्या निमित्ताने आम्ही त्यांचा आज रोजी सत्कार केला आहे. तसेच त्याचं पुढील मिशन हे 13,000 किलोमीटर बाकी असून जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे अधिकाऱ्यांनी त्यांना परमिशन येईपर्यंत स्थगिती दिली आहे, तरी ते आपलं आता मनोगत व्यक्त करते.